नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभरा भाव होणार या वर्षी सात हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय या वर्षी आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा भाव होणार सात हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे का या वर्षी आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव होणार सात हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, त्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल का या वर्षी आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव होणार सात हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, देशांतर्गत बाजारामध्ये यंदाच्या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन कसं होणार आणि सरकारकडे असणारा सध्याचा या ठिकाणी हरभऱ्याचा शिल्लक साठा किती, या सर्वांचा जोपर्यंत एकत्रित विचार केला जाणार नाही तोपर्यंत हरभऱ्याची परिस्थिती आपल्या पुढे स्पष्ट होणार नाही. आपल्या सर्वांना माहिती असेल की गेल्या वर्षी सरकारने जी हरभरा खरेदी केली त्यानंतर सरकारकडे असणारा जो हरभऱ्याचा शिल्लक साठा होता तो तब्बल मित्रांनो सदतीस ते अडतीस लाख टनांच्या आसपास होता.
पण या वर्षी सरकारने मोठ्या प्रमाणात हरभरा विक्री सुरू केली आहे आणि सरकारकडे सध्याच्या कंडिशनला बारा ते चौदा लाख टनांपर्यंतच हरभरा शिल्लक असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या वर्षीचा विचार केला तर या वर्षी महाराष्ट्र आणि कर्नाटक या प्रमुख दोन राज्यांमध्ये आपल्याला हरभरा उत्पादन वीस ते तीस टक्क्यांपर्यंत घटण्याची शक्यता दिसत आहे. म्हणजे ओव्हर ओव्हरऑल विचार केला तर या वर्षी आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचं जे उत्पादन आहे ते घटताना दिसणार आहे आणि शिल्लक साठा जवळपास कमी आहे. आणि याच बरोबर मित्रांनो आपण जर बघितलं तर तुरीचं उत्पादन कमी आहे, यामुळे झाले काय की तुरीची सुद्धा जी असणारी मागणी आहे ती काही प्रमाणात हरभऱ्याकडे शिफ्ट होणार आहे. यामुळे हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येणार आहे. आणि या तफावतीमध्ये हरभऱ्याचा जो बाजारभाव सध्या साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान दिसत आहे, हा बाजारभाव आपल्याला निवडणुकीच्या नंतर जर सात हजार पार पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग हरभरा विक्रीचा विचार करत असाल तर आपलं हरभरा मार्केटमध्ये आल्यानंतर तात्काळ विक्री करू नका, पहिल्यांदा बाजारभाव तपासून घ्या, कारण या वर्षी तूर आणि हरभरा दोघांचंही उत्पादन प्रचंड घटणार असल्या कारणास्तव हरभऱ्याच्या बाजारभावात या ठिकाणी येणार आहे प्रचंड तेजी. आणि या तेजीमध्ये हरभरा बाजारभाव सुरुवातीला सहा हजार पाचशे आणि त्यानंतर सात हजार पार जर पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग हरभरा विक्रीचा विचार करत असाल तर हरभऱ्याला पहिल्यांदा आपल्याकडे येऊ द्या, आल्यानंतर तुम्हाला वेळोवेळी शेतीमित्रच्या माध्यमातून भविष्यातील अपडेट दिली जात राहील. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार हरभरा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.